नमस्कार, माझे नाव आरोही अजित देसाई, इयत्ता पहिली. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिंगे नंबर 1. आज मी तुमच्यासमोर महात्मा गांधीजींविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. नमन स्वीकारा आमचे बापू तुम्ही महात्मा, नमन स्वीकारा आमचे बापू तुम्ही महात्मा, भारताच्या प्रगतीसाठी तुमचा अमर आत्मा, तुमचा अमर आत्मा. शांतीदूत तुम्ही देशाचे, शांतीदूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना, शांततेची केली कामना. सत्य अहिंसेचा संदेश, जागवली स्वातंत्र्याची भावना, सत्य अहिंसेचा संदेश, जागवली स्वातंत्र्याची भावना. खेड्यांकडे चला हा मूलमंत्र, स्वच्छतेचा दिला संदेश. खेड्यांकडे चला हा मूलमंत्र, स्वच्छतेचा दिला संदेश. इंग्रज सत्तेला झुगारून दिला चले जावचा आदेश. इंग्रज सत्तेला झुगारून दिला चले जावचा आदेश. मोहनदास महात्मा होऊन या जगात झाले अमर. मोहनदास महात्मा होऊन या जगात झाले अमर. देशाच्या अस्तित्वासाठी लढले स्वातंत्र्य समर, लढले स्वातंत्र्य समर. धन्यवाद.